रामकृष्ण हरी मित्र, आपण आता उत्तर दक्षिण दिशेला चालत आहोत आणि हे पहा उत्तर दक्षिणला इथं आपल्याला ही लाईन क्रॉस झालेली आहे. हे पहा रॉड आपण ही धरण्याची पद्धत अशीच आहे का एकदा तुम्ही पाहून घ्या. आता आपण ह्या लाईनला इकडून क्रॉस करू, इकडून येऊ. हे पहा मित्र, इथं एकदम पाठीमागे जाते रॉड. आता ही आपल्याला उत्तर दक्षिण लाईन इथं सापडलेली आहे. आता आपण पूर्व पश्चिम चालू. हे पहा मित्रांनो, आपल्याला पूर्व पश्चिम इथं आपल्याला उत्तर दक्षिण लाईन इथं सापडलेली आहे. हे पहा इथं रॉड एकदम जोरात पाठीमागे जाते. हे पहा आता इथं आपल्याला ही लाईन सापडलेली आहे. आणि हे पहा मित्रांनो, इथं अलीकडे जरा इथं ह्या दोन्ही लाईनचा क्रॉस होत आहे मित्रांनो. हे पहा आता ही अशी येणारी लाईन इथं आली मित्रांनो. आणि हे पहा ही जी उत्तर दक्षिण जी लाईन आहे ती इथं आली. या दोन्हीचा क्रॉस इथं झालेला आहे मित्रांनो. आपण ही आता आपल्या एक अकरा इंची रॉडनं बघू आपण आपल्याला इथं काय दाखवतोय मित्रांनो. इथं एकदम एकदम नॉर्मल हालचाल दाखवतो फक्त. आता ह्या लाईनवर बघू आपण. हा या बा इथं थोडंसं त्यापेक्षा जरा थोडं जास्त हे होतं. हे पहा मित्रांनो, इथं आपला सेंटर पॉईंट निघालेला आहे मोठ्या रॉडनं, साडेतीन फुटी रॉडचा हा सेंटर पॉईंट आहे. आता इथं सेंटर पॉईंट आहे. हे पहा मित्रांनो, इथं आपल्याला सेंटर पॉईंटला हालचाल काही जाणवत नाही.
आपण अकरा फुटी रॉडनं <coughs> पॉईंट पाहत पॉईंटवर या अकरा फुटी रॉडनंच आपण पाणी पाहायचं शिकलेलो आहोत आणि ह्या रॉडवरच आपलं एक पंच्याण्णव टक्के सक्सेस आहे. त्यामुळे आपला पूर्ण भरवसा, पूर्ण विश्वास या रॉडवरती आहे. आणि जसं की बाबा प्रशांत सराकडून मी जसं पॉईंट पाहायला शिकलो त्यावेळेस प्रशांत सरनं मला हे अकरा इंची असे आणि खाली चार इंची हे रॉड बनवायला सांगितलेले आहेत. आणि ह्या रॉडपासूनच मी आजपर्यंत जेवढं काय माझं सक्सेस आहे ते फक्त ह्या अकरा इंची रॉडवर आहे. आणि आता हा पॉईंट आहे, पण हा पॉईंट माझ्या हिशोबाने मी देणार नाही, कारण माझ्या अकरा इंची पॉईंट जिथं दाखवाल तिथं मी पॉईंट दाखवणार आहे. त्यानंतरचा रिझल्ट तुम्हाला मी व्हिडिओ टाकणार आहे. एक अंधापुरीचा पॉईंट आहे हा, तरी बी बघू आपण पुढचा पॉईंट तुम्हाला व्हिडिओ टाकतो. अकरा इंचीनं मी हे काढलेला पॉईंट काढलेला.
इकडून घ्या असंच, ह्या झाडाकडे घ्या जरा.
खाली तिकडे उभा करायचं.
नाही म्हणलं.
एक मिनिट. असं सांगतो नाही तर. हां, हॅलो. आता काढूस तर मला असं सांगतो ना.
हम्म.
अं, घ्या शहात्तर वीस सत्तेचाळीस पस्तीस वीस. अं, शहात्तर वीस अं, सत सत्तेचाळीस पस्तीस वीस. शेवट पस्तीस वीस आहे. शहात्तर आहे, शहात्तर शहात्तर वीस सत्तेचाळीस पस्तीस वीस.
रामकृष्ण हरी. आपण आज माजलगाव तालुका गाव कोणतं?
नाही, अंधापुरी अंधापुरी
अंधापूर अंधापूर येथे आलेलो आहोत आणि इथे येऊन एक आपण पिण्याच्या पाण्यासाठी पॉईंट देत आहोत. तरी बी एक चांगल्या प्रकारे पाणी लागण्याचा अंदाज आहे. तरी बघू आपण समजा पुढं हे झाल्यावर पॉईंट झाल्यावर व्हिडिओ अपलोड करू.
तुमचं काय ते?
तरी हे आपले शेतकरी मित्र आहेत, थोडंसं मनोगत व्यक्त करतील.
पाणी अंधापुरी नागडगाव ह्या ठिकाणी पाणी दाखवलेले, दोन इंची पाणी लागन म्हणून असं सांगतेत.
चाल.